नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. शहरातील सर्व शिव मंदिरामध्ये महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कल्याण शील फाटा रोडवरील दावडी नाका येथे शंकेश्वर शिव मंदिरात भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही मंदिराचे संस्थापक व भाजपाचे डोंबिवली ग्रामीण मंडळ उपाध्यक्ष किशोर बंडूशेठ सोरखांदे यांच्या वतीने भाविकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले.
महाशिवरात्री निमित्त सकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत मंदिरामध्ये महाआरती, अभिषेक, भजन, कीर्तन इत्यादी धार्मिक कार्यक्रम मंगलमय वातावरणात आयोजित करण्यात आले. तसेच मंदिर परिसरात फुलांची सजावट व आकर्षक विद्युत रोषणाई देखील करण्यात आली होती. दिवसभरात दावडी तसेच सोनारपाडा, गोलवली, सागाव, सागरली व आसपासच्या परिसरातील हजारो भाविकांनी मंदिरात दर्शन घेतले. दरम्यान मंदिराचे संस्थापक किशोर सोरखादे यांनी आमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व भाविकांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या. महाशिवरात्रीच्या या उत्सवाला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी दिनेश सोरखादे, इंद्रजीत सैनिक, रोहिदास लोते, अनु मलेश, प्रकाश चौगुले, निलेश सोरखादे, अक्षय लोते, योगेश सोरखादे व अनेक मान्यवरांनी मोलाचे योगदान दिले. यावेळी मंदिराचे संस्थापक व भाजपा डोंबिवली ग्रामीण मंडळ उपाध्यक्ष किशोर बंडूशेठ सोरखादे यांनी माध्यमांना आपली प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, दरवर्षीप्रमाणे यावर्षी महाशिवरात्र मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. दरवर्षी आम्ही प्रसाद वाटप, ज्यूस वाटप करतो. या ठिकाणी कमीत कमी दीड ते दोन हजार भाविक येतात. त्यांना सर्वांना प्रसाद व ज्यूस वाटप केले जाते. पूर्ण दिवस कार्यक्रम चालतो. अगदी सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत दावडी परिसर, दावडी गाव, गोलवली, सोनारपाडा, सागाव, सारर्ली सर्व गावातून नागरिक दर्शनासाठी येत असतात. अशा प्रकारे दावडी नाका येथील शंकेश्वर शिव मंदिरात महाशिवरात्र प्रसन्न वातावरणात मोठ्या उत्साहात साजरी झाली.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. तसंच आम्ही दरवर्षी प्रसाद वाटप आणि ज्यूस वाटपचा कार्यक्रम करतो. कमीत कमी दीड दोन हजार पब्लिक येते. त्यांना सर्वांना आपण प्रसाद आणि ज्यूसचा वाटप करतो.
कार्यक्रम चालतो का?
पूर्ण दिवस कार्यक्रम चालतो, सकाळी सहा वाजल्यापासून तर रात्री दहा वाजेपर्यंत.
अं, काय शुभेच्छा द्याल महाशिवरात्रीनिमित्त?
संकेश्वर शिव मंदिर दावडी नाका यांच्यातर्फे व माझ्या परिवारातर्फे सर्व शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
येत असतात दर्शनासाठी.
दावडी परिसर, दावडी गाव, गोलवली, सोनारपाडा, सागरली, सागाव इकडनं सर्व सर्व परिसर, सत्तावीस गावामधून सर्वीकडनं पब्लिक येते इथे दर्शनासाठी.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच धैर्य, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.